उन्नती महिला मंडळ, अखिल भारतीय लाडशाखीय वाणी समाज प्रबोधन संस्था व गृहलक्ष्मी महिला मंच यांच्या संयुक्त विद्यमाने शहरातील आशीर्वाद हॉल येथे संक्रांत महोत्सव व विशेष सांस्कृतिक सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी बेटी बचाव बेटी पढाव अभियानाच्या प्रदेश संयोजिका प्राध्यापिका डॉक्टर asmita patil, गिरनाई शिक्षण संस्थेच्या संचालिका पूजा शिंदे, आशीर्वाद हॉलच्या संचालिका सुचिता महालपुरे, अर्चना पाटील, नीता शेंडे, आशा कोतकर यांची प्रमुख उपस्थिती होती. समाजाचं आपण देणं लागतो, मग त्यातील संस्कृतीही आपण जपायलाच हवी आणि हळदी कुंकू हे त्याचेच निमित्त आहे. चूल आणि मूल यातून स्त्रियांनी बाजूला होऊन एकत्र यायला हवे. आपल्या मनातील विचार मांडून प्रत्येक पाऊल प्रगतीचं कसं ठरेल याचा विचार करायला हवा. कोणत्याही मोठ्या पद वा मानापेक्षाही स्त्रीतील मातृत्वाच्या उपाधीने यश, कीर्ती व साजेसा सन्मान आपल्याला लाभला असून फुलण्यासाठी रोपांनी जशी मातीची तशी माणसाला समाजाची गरज असते. अनेक पाकळ्या जेव्हा एकसंघ फुलतात तेव्हा एक सुंदर फूल उमलतं, पण त्यातल्या काही पाकळ्या मिटल्या वा गळून पडल्या तर फूल सौंदर्यविहीन, मूल्यहीन होतं. आजची स्त्री ही तीर्थाचे सागर, स्नेहाचे आगर असून त्यागमूर्ती असलेली स्थायी व्यासपीठ राहिली असल्याचे asmita patil यांनी यावेळी नमूद केले.
या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं प्रथमतः माझ्या पाचोऱ्याच्या माहेरवाशीण आणि सगळ्या सासूरवाशिणीच्या मैत्रिणींना मनपूर्वक तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला संक्रांतीच्या शुभेच्छा देते. उन्नती लाडशाखीय महिला मंडळ तसेच गृहलक्ष्मी महिला मंडळ पाचोरा आणि विविध इतर सुद्धा सर्व महिला मंडळाचे पदाधिकारी, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि इथं उपस्थित असलेल्या काही युवती, तरुण युवती आणि सुना, ज्या मध्यमवर्गीय म्हणतो आपण, मध्यमवयीन सुना आणि काही सासवासुद्धा येते. म्हणजे इथे 4 जनरेशन्स मला डोळ्यासमोर केव्हाची मी बघत होते तर मला दिसत आहेत, त्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. खरं तर हळदी कुंकवाचा उत्सव हा आम्हा महाराष्ट्रीयन आणि भारतीय संस्कृतीमध्ये खरंच देवाणघेवाणीचा उत्सव असतो. फक्त ह्या निमित्तानं मकर संक्रांतीच्या पर्वामध्ये तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला किंवा एक तीळ जो 7 लोकांनी वाटून खाल्ला होता त्याच्यातून आपल्याला एक संदेश आमची भारतीय संस्कृती देत असते. त्या तिळाचं तीळपण हे 7 जणांनी वाटून खाणं म्हणजे जे काही माझ्याकडे आहे ते कमीत कमी 7 लोकांना मी दान करणं आणि त्याच्यामधून निरपेक्ष वृत्ती आपल्यामध्ये आमच्या भारतीय संस्कृतीने आम्हाला दिलेला आहे. आमच्या सगळ्या ज्या आज्या असतील, मावश्या असतील, काक्या असतील, आता इथे सुद्धा फार सिनियर त्या मावशी इथे बसलेल्या आहेत, त्यांच्याकडनं आम्हाला खरं तर वाण मिळालेलं आहे. ते आम्हाला नाही तर आमच्या पिढीला मिळालेलं आहे. हे वाण आम्ही वारसा हक्काने पुढच्या पिढीत देणार आहोत. पुढची पिढी त्याच्या पुढच्या पिढीला देत असताना मैत्रिणींनो, खरं तर गृहलक्ष्मी मंच असेल, लाडशाखीय समाज असेल, वाणी समाज असेल, सोनार समाज असेल, इतर सर्वच महिला मंडळातल्या महिलांनी या निमित्तानं जेव्हा आपण एकत्र येतो तेव्हा जुनं ते सोडून द्यावं आणि चांगलं नवीन ते स्वीकारावं याचंच वाण घेण्याची आजचे दिवस आलेले आहेत. आता जुनं ते काय सोडणार, तर जुनं ते सोनं असतं हे मात्र नक्की. आता जुन्यांचं म्हणजे काय, मोठ्यांचा आदर करा, सन्मानाने वागवा, एकत्र कुटुंब पद्धती असू द्या. हे जे जुने संस्कार आमचे आहेत ते निश्चितच खूप उत्तम आहे. किंबहुना भारतीय संस्कृतीमध्ये जगामध्ये एक वेगळा वेगळा आदर्श आमच्या संस्कृतीने घातलेला आहे. पण नवीन पिढीची कास धरत असताना आम्हाला नवीन पिढीच्या क्षमता सुद्धा लक्षात घेतल्या पाहिजे. या ज्या कळ्या आहेत, किशोरवयीन युवती आहेत, कॉलेजच्या कुमारिका आहेत, यांना सुद्धा उत्तुंग आकाशामध्ये झेप घेत असताना त्यांच्या पंखांमध्ये बळ देण्याचं खऱ्याखुऱ्या अर्थाने सामर्थ्य जे आहे ते आम्हा मातांमध्ये आहे. म्हणून आमची लेक ती कुटुंबामध्ये मुलगा आणि मुलीपेक्षा वेगळी नाहीये, मुलापेक्षा ती वेगळी नाहीये, ती माझ्याच पोटी जन्माला आलेली आहे. माझ्या मुला इतकीच ती पण उत्तरदायित्व माझ्या कुटुंबाचं धरते आहे. असे नका ती लग्न करून दुसऱ्या कुटुंबामध्ये जात असेल तरी ती तुमचंच नाव रोशन करत असते. म्हणून मला या निमित्तानं एक संदेश द्यावा असा वाटतोय की समानता ही कुटुंबामध्ये मुला आणि मुलगीमध्ये आपण जर स्वतःपासून देण्याची ठरवली तर मला असं वाटतं की समाजामध्ये आम्हाला सुद्धा संधी द्या, महिलांना संधी द्या म्हणून ओरड करायची गरज भासणार नाही. मला खात्री आहे की प्रत्येक आईने, प्रत्येक सासूने जर ठरवलं की माझी मुलगी जशी आहे तीच माझी सून आहे, तशीच माझी सून आहे. मला मुलगी आणि सून म्हणजे माझे दोन डोळे आहेत, एकाच डोळ्याने आम्ही काही करू शकत नाही. तसंच प्रत्येक मातेने माझी मुलगी आणि माझा मुलगा हे मला सारखेच आहेत, त्याला कुठल्याही पद्धतीने आम्ही विषमभाव ठेवणार नाही. आम्ही त्यांच्या संगोपनामध्ये सुद्धा सारखंपणा ठेवणार आहोत, आम्ही त्यांच्या जडणघडणीमध्ये सारखेपणा ठेवणार आहोत, आम्ही त्यांच्या शिक्षणामध्ये सारखेपणा ठेवणार आहोत. निश्चितच वयाच्या मर्यादा म्हणून समजू शकते, मुलगी तरुण झाली तर तिला वेळेच्या मर्यादा, वयाच्या मर्यादा असतील त्या निश्चितच आम्ही संस्कार म्हणून दिल्या गेल्याच पाहिजेत. या मताची मी स्वतःसुद्धा आहे. परंतु तिच्या ज्या क्षमता आहेत, तिच्यातलं जे पोटेन्शियल आहे, तिची जी कपॅसिटी आहे, त्या कपॅसिटींना कृपा करून आपण आई म्हणून बांध घालायचा नाहीये. किंबहुना उलट ती माझी लेक आहे म्हणून मी तिला पूर्णपणे स्वातंत्र्य देईन, तिच्या पाठीशी भरभक्कमपणे उभी राहीन. तिचे वडील तिच्यासाठी ज्या ज्या क्षेत्रात नकार घंटा वाजवतायत तिथे मी तिच्या वडिलांना समजावून सांगण्याची भूमिका प्रत्येक मातेने घेतली पाहिजे. म्हणजे या छोट्याशा कळ्या आहेत या आकाशामध्ये त्यांच्या क्षमतेप्रमाणे उंच उडू शकतात. आता समाज क्षेत्रामध्ये असेल, राजकीय क्षेत्रामध्ये असेल, सर्वच क्षेत्रामध्ये असेल, महिलांची उत्तुंग भरारी ही नवीन जनरेशनपासून जास्त येते. मला खरं तर या मुलींपासून प्रेरणा घ्यावीशी वाटतंय. माझ्या उजव्या साईडला गरिमा, तिची मैत्रीण, या महिला मंडळाचं बघा, गरिमाची मम्मी इथे बसलेली आहे सुवर्णा, नंतर आमच्या या विस्पुतेताई पण बसलेल्या आहेत. यांना दोघींना त्यांच्याच मुलींनी भाषण करायला सांगितलं, ते नाही म्हणल्यात, पण मुली मात्र सूत्रसंचालन करतायत. इथेच तफावत बघून घ्या. हे एक जनरेशन आहे, ते दुसरं जनरेशन आहे. प्रत्येक नवीन येणारं जनरेशन हे जुन्या जनरेशनच्या खांद्यावर बघून जग बघत असतं, म्हणून त्यांची उंची जास्त असते, त्यांना जास्त विजन असतं. आणि म्हणून मला या निमित्तानं एक देवाणघेवाण करताना चांगल्या गोष्टीचं आपण देवाणघेवाण करूया, सकारात्मक वृत्ती आपल्या पदरी जोपासूया, दुसऱ्या गोष्टींना कुणालाही आक्षेप आणि उणीवा तिच्या दाखवणार नाही, म्हणजे थोडक्यात म्हणजे गॉसिपिंग आम्ही करणार नाही, हा सुद्धा निश्चय या निमित्ताने आपण करायला पाहिजे. जी महिला माझ्या पाठीमागे तिच्याबद्दल वाईट बोलायचं नाही, जी महिला उपस्थित आहे तिच्याबद्दल तिचं चांगलंच बोलायचं आणि पाठीमागे तर अजिबात वाईट बोलायचं नाही, हा दृढ निश्चय या निमित्तानं मला असं वाटतं महिलांनी करण्याची गरज आहे. बघा तुम्ही तोंडावर कोणी छान बोलतं तर आपल्याला बरं वाटतं, देवाला सुद्धा त्याची स्तुती आवडते, आपण सुद्धा त्याला प्रार्थना म्हणत असतो, पण आपण देवाला मागे शिव्या घालत नाही. घालतो का? कधीच नाही. उलट असं म्हणतो आपण, असेल माझा हरी तर देईल काटेवारी, या वेळेला तरी देवा तू पाव, असं म्हणत असतो. म्हणजे निक्षून निर्वाणीचा शेवटचा क्षण आपण देवाच्या भोवती टाकत असतो. अशीच जी महिला जिला आम्ही हळदी कुंकू दिलंय, जिला आम्ही संक्रांतीचं वाण दिलेलं आहे, एक सुवासिनी म्हणून आम्ही तिचं जे आदरातिथ्य आमच्या भारतीय संस्कृतीमध्ये करत असतो, त्या आदरातिथ्याला दुसरा पैलू नसावा असं मला स्वतःला वाटतं. मला असं वाटतं की सुवर्णा असेल, संगीताताई असेल, यांच्यासारख्यांनी पुढे येऊन जे गृहलक्ष्मी मंच जो प्रवीण भाऊंनी यांनी जरी केदार सरांनी जरी स्थापन केलेला असला तरी खऱ्या कोऑर्डिनेटर्स या आहेत आणि या सातत्याने दरवर्षी, गेल्या वर्षीसुद्धा यावर्षीसुद्धा तुमच्यासाठी एक सामूहिक संक्रांतीचा, हळदी कुंकवाचा वेगवेगळे उपक्रम आपल्याकडे घेऊन येत असतात. माझ्यातलीने असं बघितलं पाहिजे की मला संगीताताई होता येईल का, मला सुवर्णासारखं काम करता येईल का, मला त्या छोट्या मुलीसारखं इतकं छान पद्धतीने सूत्रसंचलन करता येईल का. या गोष्टीची सकारात्मकता आम्ही आमच्यामध्ये घेऊयात आणि नकारात्मक गोष्टींचा आपण त्याग करूया, असंच मला असं वाटतं. हीच संक्रांतीची खऱ्या अर्थानं देवाणघेवाण आणि खऱ्या अर्थानं वाण घेऊन जाणं म्हणत असाल तर हे असेल. म्हणजे नंबर 1 वाण आज आम्हाला घ्यायचं आहे ते सकारात्मक दृष्टिकोन.
नंबर 2 वाण असेल की आम्ही कुठल्याही स्त्रीच्या विरोधामध्ये कुठलंही निगेटिव्ह नकारात्मक बोलणार नाही, म्हणजेच आम्ही गॉसिपिंग करणार नाही. गॉसिपिंगला मराठी काय म्हणतात? चुगल्या करणार नाहीत. आम्ही गॉसिप करणार नाहीत म्हणजे आम्ही कोणाच्याही चुगल्या करणार नाहीत. आणि तिसरी गोष्ट, जिच्यामध्ये जे जे चांगलं असेल ते उघडपणे तिच्यासमोर मांडून माझ्यामध्ये त्या गोष्टी कशा आत्मसात करता येतील त्याच्यासाठी मी सातत्याने प्रयत्नशील राहील. महत्त्वाची गोष्ट अशी की माझ्या पदरी असलेली, माझ्या पोटी जन्माला आलेली माझी लेक आणि माझी होणारी सून या माझ्या दोन डोळ्यांसारख्या असतील. त्यांच्यामध्ये कुठलाही दुजाभाव सासू म्हणून मी करणार नाही. मी जर माता असेल तर मुलीमध्ये आणि मुलामध्ये मी भेदभाव करणार नाही. त्यांच्या खाण्यापिण्यात, त्यांच्या शिक्षणामध्ये, त्यांच्या वाढण्यामध्ये कुठेही आम्ही दुय्यम स्थान माझ्या लेकीला देणार नाही. एवढं जरी आपण या निमित्ताने ही पंचसूत्री जर आपण या संक्रांतीचा वाण म्हणून घेऊन गेलात तर मला असं वाटतं खऱ्या अर्थाने गृह
यावेळी होणार सून मी या घरची या मराठी धारावाहिकमधील सिने कलावंतांच्या उपस्थितीने महिलांमध्ये नवचैतन्य संचारले होते. यावेळी मंजुल भारद्वाज, अश्विनी नांदेडकर, सायली पावसकर व कोमल खामकर आदी कलावंतांनी मैं औरत हूँ या नाट्यातून अभिनय सादर करीत स्त्री जीवनावर प्रकाशझोत टाकला. नऊवारी नखरा, रांगोळी स्पर्धा तसेच उखाणे स्पर्धा घेण्यात आल्या.
Have I lost my mind? Taking the trouble of spending our time ruminating on rubble of what's already gone, already destroyed in the past. Have I lost sense of time? No rhyme and no rhythm, no way to go home, no way to bear with ya. But this can't be gone, you can end it all just like that. Baby, I know you know how to be a heartbreaker, but you don't know how love goes. Baby, I know you know how to be a heartbreaker, but you don't know how love goes. You and your magic touch, you and your soft whisper, it's taking me down. I'm seeing things clearer, but I can't hold on, can't let go of what was before. Baby, I know your tricks, I know when you're fooling, I know when love's real, and I know when you're fooling, and this is just not So I think it's my time to go. Baby, I know you know how to be a heartbreaker, but you don't know how love goes. Baby, I
सौभाग्य.
हळदी कुंकू लावण्यासाठी कुयरी घेतली हाती, अतुलरावांच्या साथीने मिळाले मला सौभाग्य, ते आहे माझे पती, मी आहे त्यांची सौभाग्यवती.
तुमचा शब्द आहे तुळस. तुळस.
दारी होती तुळस, त्यात घालते पाणी. आधी होती आईबापाची ताणी, आता झाली मनोहर पंतांची राणी. आहे स्त्रीचीच आहे सत्ता. मनोहर पंतांचं नाव घेऊन सांगते, करू नका स्त्री भ्रूण हत्या, स्त्री भ्रूण हत्या.
यात अनेक महिलांनी सहभाग नोंदवीत आपल्यातील सुप्त कलागुणांना वाव दिला. यावेळी स्मार्ट सून, स्मार्ट सासू व स्मार्ट लेक या पुरस्काराचे वितरण करण्यात येऊन विजेत्यांना पैठणी भेट स्वरूपात देण्यात आली. यावेळी रांगोळी, उखाणे आणि उत्कृष्ट नऊवारीची वेशभूषा आणि सादरीकरण करणाऱ्या महिलांना गौरवण्यात आले. स्मार्ट सासू संध्या ब्राह्मणकर, स्मार्ट सून माधुरी महालपुरे तर स्मार्ट कन्या म्हणून अरुणा उदावंत यांना मानाची पैठणी देऊन गौरवण्यात आले. तर उखाणे स्पर्धेच्या भारती येवले तर रांगोळी स्पर्धेत अनघा वाणी व नऊवारी नखरा या स्पर्धेत अश्विनी अमृतकर या मानकरी ठरल्यात. यावेळी संतूर कंपनीच्या वतीने बक्षिसांची लयलूट करण्यात आली. यावेळी सुवर्णा पाटील, डॉक्टर अनघा मानकर, माधुरी देव, प्रतिभा येवले, सुनीता येवले, विद्या कोतकर, सविता चिंचोले, कविता सोनगिरे, उज्ज्वला करवंदे, दीपाली वाणी, मोनाली ब्राह्मणकर, वर्षा मोरानकर, अश्विनी कोतकर, रुपाली अमृतकर, अश्विनी पाटील, नलिनी ब्राह्मणकर, प्रमिला पाटील, मोनाली इंगळे इत्यादी महिला भगिनी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सायली पाटील व गरिमा पाटील यांनी केले तर प्रास्ताविक संगीता वाणी यांनी केले तर आभार प्रदर्शन प्रवीण ब्राह्मणे यांनी केले. यशस्वीतेसाठी सुवर्णा पाटील, भारती येवले, प्रतिभा येवले आदी महिला भगिनींनी परिश्रम घेतले.
पाटल्या केल्या. सई नसली तर नसावी, रामदास पंतांच्या जीवावर काही पोटात.
माझं नाव सौ सरिता चेतन देव.
माझं नाव सौ मीनाक्षी प्रशांत देव. एक होती चिऊ, एक होती काऊ, दोघांनी मिळून आणला खाऊ, दोघांनी मिळून खाल्ला खाऊ. प्रशांत रावांचं नाव घेते, चला चला आपण नऊवार नखरा खेळू.
मी सौ अनघा अद्वैत येवले. माझ्या बाजूला आजीबाई बसल्या होत्या, त्या मला म्हटल्या, अरे वा, फारच छान नऊवारी नखरा केलाय का तू, चल मग एखादं नाव तरी होऊन जाऊ दे. नाही बाई, मला खूप लाज वाटते. अगं घे ग पोरी. त्यांच्या विनंतीला मान देऊन मी उखाणा घेते. हिरव्यागार पैठणीवर नाचतो मोर, हिरव्यागार पैठणीवर नाचतो मोर, अद्वैत पंतांचं नाव घेते. समोर बसले महिला मंडळ, महिला मंडळ बसले समोर.
मला उन्नती महिला मंडळ व प्रबोधन संस्था यांनी जो कार्यक्रम ठेवला त्याबद्दल मी खूप आनंदित आहे आणि त्या आनंदातच मी याच्यात भाग घेतलेला आहे की काहीतरी रोजचं करून म्हणजे काहीतरी आम्हाला कार्यक्रमात सहभागी होऊ देतात किंवा चान्स देतात, त्याबद्दल मी खूप आभारी आहे. स्वस्त.
या कार्यक्रमात भाग घेऊन मला खूप आनंद वाटतो आहे.
माझं नाव सौ दीपाली संदीप येवले. नारंगी पैठणीला जरीचा काठ, नारंगी पैठणीला जरीचा काठ, संदीप पंतांना सांगणार आहे मी आज बायकांचा खूपच मोठा थाट.
माझे नाव अश्विनी जितेंद्र पाटील. मी एक नाव घेते. चंद्राला प्रिय चांदणी, चंद्राला प्रिय चांदणी, सागराला प्रिय सरिता. जितेंद्र रावांचं नाव घेते. खास संक्रांत महोत्सव आणि नऊवारी नखरा करिता.
माझे नाव अरुणा अशोक पिंगळे. चांदीच्या ताटात ठेवले सूर्यकांत, तसे अशोकपंत शांत, न कळे त्यांचा मनातला अंत.
प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. माझे नाव अश्विनी रुपेश कोतकर. हळद लावते, कुंकू लावते, खोळ घेते, ओटी घेते खोळात, रुपेश पंतांचं नाव घेते सर्व महिलांच्या मेळात.
नाव भारती भोकरे. मंगळसूत्राच्या दोन वाटी, मंगळसूत्राच्या दोन वाटी, सासर माहेर हेच प्रवीणरावांचे मामूल आहे.
माझं नाव रुपाली भालचंद्र आंबेडकर.
उज्ज्वला जितेंद्र सोंदे. महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, जितेंद्र पंतांचं नाव घेते, तुमच्या सर्वांचा मान राखून.
माझे नाव, आवाज येते?
हो.
माझे नाव दीपाली दिनेश कोतकर. माझे नाव दीपाली दिनेश कोतकर. कुठल्याही कार्यक्रमाची सुरुवात होते ती प्रज्वलापासून. दिनेश रावांचं नाव घेते. हळदी कुंकाच्या समारंभात आली मी नऊवारी नेसून.